पोटाची चरबी किंवा वजन खूप असं एकदम वाढलेलं आहे आणि काय करू काय न विचार पडला असेल तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या या प्रोटीनमुळे फरक जाणवणार आहे. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा आणि औषध नियमितपणे प्रोटीन हे घ्या आणि हे खाऊ नका ते खाऊ नका, आपल्याला खूप टेन्शन येतं. तर लिमिटमध्ये राहून लिमिटमध्ये व्यायाम केला ना, हे प्रोटीन खात असताना तुम्हाला नियमितपणे वजनही करायला हवं, वजन कमी झालं की नाही. तर हा मीशोवरती काटा उपलब्ध आहे, तो मी घेतलेला आहे, तुमच्याशी शेअर केलेला आहे. खूप छान आहे आणि चारशे रुपये फक्त याचे आहेत. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा, तुम्हाला हवी असेल तर जरूर सांगा. हॅलो हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप छान असं प्रोटीन मागवलेलं आहे, हर्बलमध्ये आहे, वजन कमी करण्यासाठी. वजन त्यांनी कमी होतं आहे की नाही हे हेही मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर खूप मस्त आणि हे छान आहे प्रोटीन, अनुशापोटी खायचं आहे आणि थोडंसं व्यायाम करा अगर न करा, यांनी वजन तर कमी होतं, शरीराला खूप छान असा आकार येतो आहे आणि आतून आपले आतडे वगैरे हे असतात ते तेही चांगले सुरक्षित होतात यांनी. आणि मस्त असं खूप छान हर्बलमध्ये आहे, काही साईड इफेक्ट्स नाही आहे. तर बघू शकता आता पुढे मी काय केलं, रात्रीच्या शिळ्या चपात्या राहिल्या ना, तर आता बघताय गहू किती नावानं महागच होत चाललं आहे. असं फेकून देणं रात्रीचं सकाळी खाल्लं तर काही एवढं प्रॉब्लेम होत नाही. सकाळचं रात्री, रात्रीचं सकाळी असं जर चपात्या वगैरे राहिल्या तर शिळं खाण्यास सर्व नाक डोळं मुरगळतच असतात. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं, चपात्या सर्व मिक्सरला किंवा हाताने चुरून घ्यायच्या. हाताने चुरून घेतल्या तरी उत्तमच आहे, मिक्सरला लावलं तर छान बारीक होतं आहे, हाताने थोडे एवढं काही बारीक होत नाही. तर आता बघा बारीक तुकडे करून घेतले, तेल टाकलं पॅनमध्ये, जिरे, लसूण आणि कांदा थोडासा घातलेला आहे आणि कढीपत्ता सर्व हे घालून घ्यायचं आहे. आणि हळद थोडीशी घालायची आणि हिंग थोडं घाला घालायचं, कारण अपचन होतं ना शिळं असल्यावर, त्याच्यामुळे थोडंसं कोणाला ॲसिडिटी वगैरे होऊ शकते, शिळं पचत नाही कोणाकोणाला, सर्वांचं शरीर सेम नसतं आहे, तरीही चव येते खूप छान. आणि आपण ताजं करतो त्याच्यापेक्षाही उत्तम खूप छान लागतं आहे. आणि असं काहीतरी वेगळं केलं की थोडंसं खातायत मुलं वगैरे, तर नाश्त्यासाठी म्हटलं थोडंसं घ्यावं परतून. सकाळ सकाळ कसं सारखं चपाती भाजी पण खाऊन कंटाळा येतो मुलांना.
तर मुलांच्या जिभी खूप चवीचे झालेत आजकाल. चायनीज, बाहेरचं समोसा वगैरे खाऊन कॉलेजमध्ये कसं किंवा शाळेमध्ये बाहेरचं थोडंसं खातातच एकामेकाच्या नादाला लागून मुलं. तर आपण थोडंसं घरात वेगळं काहीतरी केलं तर चपाती भाजी चपाती भाजी नुसते खात नाहीत मुलं. तर कांदा वगैरे त्याच्यामध्ये टाकून भाजून घेतला. कांदा टोमॅटो आणि जास्त काही लागत नाही याच्यासाठी. थोडी जिरा पावडर, धन्या पावडरही घालायची चटपटी होण्यासाठी. मॅगी मसाला असेल तर अजून उत्तम, छान लागते. आणि थोडासा गरम मसाला टाकून घ्यायचा. मग टोमॅटो टाकायचा, तोही परतून घ्यायचा. सर्व तेलात छान भाजून घ्यायचं आणि थोडंसं झाकून ठेवायचं, म्हणजे छान चांगलं भाजतंय ते. आणि मग थोडंसं लाल तिखट, मीठ थोडंसं घालायचं, कारण चपातीमध्ये मीठ ऑलरेडी अगोदरच असते. आणि पोहे पोहे सारखं पण पोहे शिरा उपमा तर अजिबात आवडत नाही. तर पोहे कधीतरी केले तरच खातात. रेग्युलर करून आता तेच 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 खाऊन कंटाळतात मुलं आणि खूपच चोचरे असतात या लोकांचे. म्हणून आपण पण थोडंसं शहाणपण हे करून त्याच्यामध्ये आपण थोडंसं चांगलं तेच हे करून आपण त्याच्यात चांगलं थोडंसं ॲड करून मुलांच्यासाठी वेगवेगळं थोडंसं काहीतरी दिलं तर मुलंही खातात आणि आपलं काही वेस्टेड पण जात नाही. आणि नाश्त्याला थोडंसं वेगळं काहीतरी केलं म्हणजे असं खातात तरी चव देऊन. मग आता बघा झाकून ठेवला आणि कांदा टोमॅटो थोडा भाजून घेतला आणि मग नंतर हे घातलेलं आहे त्याच्यामध्ये. काही वेळ पण लागत नाही, पाच मिनटात होऊन जातं आहे बघा. आणि झालं बघा आता घालून पटकन झालं की थोडंसं परतायचं, परत शेंगदाण्याचं कूट थोडंसं घालायचं आणि परत थोडं झाकून ठेवायचं. शेंगदाण्याचं कूट घातलं ना खूप अजून चव येते. दोन ते तीन स्पून च शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाण्याचं कूट तर आपल्याकडं असतेच भाजीसाठी केलेलं. तर छान असं बघा आता परतून घेत आहे. भाजून घ्यायचं चांगलं, म्हणजे जरा चव येते, मिक्स होतं कांदा टोमॅटो. आणि रोजच्या जेवणासाठी काय करू काय करू आणि चपात्या काय एक दोन तीन शिल्लक राहतातच, कारण मुलं चव देऊन जास्त खात नाहीत चपात्या. भाजी वेगळी असली तर खातात, नाही तर हे रेग्युलर भाज्या केल्या तर खात नाहीत. तर आता बघा शेंगदाण्याचं कूट थोडंसं टाकलेलं आहे. चार चपात्या होत्या तर म्हणलं कुठं फेकून द्यायच्या, कारण इथे गाई वगैरे लांब आहेत. तर आता बघा आवाज पण असं द्यायचं म्हटलं तर खाली आहे ग्रिलचं दुकान, तर आवाज देताना असं व्हॉइस देताना वर व्हॉइस केला तरीही त्या दुकानवाल्याचा दिवसभर आवाज येतो, त्यामुळे आवाज देण्यासाठी पण प्रॉब्लेम होतोय खूप. तर कसं आहे माहीत आहे का मैत्रिणींनो, तर अजून खूप खूप महागाई वाढत जाणार आहे. तर कसं आहे, आपल्याला पण आधीच शहाणं राहिलेलं बरं, थोडंसं पैसेही बचत करून राहिलेलं बरं. कारण काय काय आपण घ्यायचं म्हटलं तर पैसे तर जातातच आपले. तर चपातीचं साधं पन्नास रुपयानं गहू घ्यायचं म्हटलं तर हजारपर्यंत जातात पंधरा किलोचं. तर चार पाच माणसं असली तर पंधरा किलो गहू लागतातच आरामात. आणि चांगले गहू घेणं तर अश बरोबरच आहे, चांगलंच घ्यायला हवं, कारण चपात्या बरोबर होत नाहीत. मग ऑफिसमध्ये वगैरे देताना मग काळपट चपात्या पडल्या की आपल्या चपात्या वेगळ्या दिसतात. मग सर्व ऑफिसमध्ये कसं खायला डबे वगैरे लाज वाटते. तर चांगलं गहू पन्नासच्या वरच घेते मी. तर बघू शकता आता झालेलं आहे, झाकून ठेवलं आणि कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकली की नंतर मग झाकून घ्यायचं. कारण बघा तुम्हाला सांगते मी, किती जरी पैसे असले आपल्याकडे तर आपण असं वेस्टेड फेकून देणं म्हणजे शेवटी देव काय म्हणणार, यांना माज आलाय. अन्नाचा माज कधी येऊन द्यायचा नसतो, कारण शिळ्या भाकरीचं कसं असतं, ते मिळणं महत्त्वाचं असतं गरजेला. तर बघा आता झालं आणि आता ह्याच्यावर थोडीशी आपल्याला असं द्यायचं मुलांना, त्याच्यावर शेव घालायची थोडीशी, मग अजून चटपटी होते आणि मुलं खाऊन जात आहेत. रात्रीचं किंवा सकाळी को कोणत्याही टायमाला आपण हे करू शकतो. आणि हे कसं खाल्लं की मुलांचं पोटही भरून जाते. आणि बघा सर्व कामावरून घेतली, त्यांना देऊन एक ते दोन तास झाले, तोपर्यंत अजून भूक लागली मुलांना, कारण होता संडे. आणि संडे म्हटलं की मग काय विचारू नका. आता तर लागला आहे श्रावण. मग हे बघा हे असं आणलं होतं मी, तर हे मी फ्राय केलं आणि याच्यावर थोडंसं चाट मसाला आणि थोडंसं मीठ टाकून हलवून दिलेलं आहे. तर जिमला जातो आहे बारका, बारक्यानी जिमवर आला की भूक लागते, मग असं काहीतरी अजून दिलं की मग थोडंसं चहा संग दिलं की त्याचा नाश्ता होऊन जातो आहे. आणि बघा नंतर मग मी असं तळून तळून काढून ते लावत होते त्याला, आणि गरम गरम दोन्ही मुलांना दिलं, तोही मोठाही कामावरून आलेला. तर आता बघा मी चपात्या करून घेते. नाश्ता पाणी सर्व झालं, आता म्हटलं चपात्या करून घ्याव्यात आणि चपात्या करायला घेतल्या. आणि चपात्या करून कसं आहे, चपात्या वगैरे सर्व झालं की मग क कपडे वगैरे करायचे म्हटलं, आधी जेवण उरकून घ्यावं म्हणून चपात्या करत होती. आणि जास्त करून मी उभा राहून नाही लाटत, खाली बसूनच लाटते, कारण आज होती गडबड, डबा थोडा पटकन द्यायचा होता, म्हणून मग म्हटलं आवरून घ्यावं, उभा राहूनच चपात्या कराव्या, कारण खाली बसून लाटून घेतलं की गॅसची बचत होते आणि आपल्या कशा एक लाटेपर्यंत दुसरी होत नाही आणि चपात्या जळल्या जातात, मग दोन्हीकडे लक्ष होत नाही, पटापट करावं लागतंय. तर आरामात असेल तर मग मी खाली बसूनच दहा दहा बारा चपात्या असतात तर लाटून घेते. आणि दोघांचे डबे असतात, मोठ्याचा आणि यांचा. तर आता बघा पटापट पटापट, तरी पण आपलं किती पण फास्ट लाटलं तर तवा मोकळा पडतो आणि मग परत चपाती टाकली की तळसली जाते, बारीक गॅस करावं लागते, मग तवा थंड होतोय, मग चपाती कडक होते थोडी. तर आपली पटापट पटापट असे लाटून घेतल्यात आणि झाल्या बघा. म्हणजे कसं होतंय आपलं काम एकदा जेवणाचं झालं की मग आता झाडून वगैरे घेतलं सर्व घर आणि मग म्हटलं परत कपडे आणि लाद्या पुसून घ्याव्या किचन वगैरे. मग डबा वगैरे झाला की मग काय घाई नसते. तर मग आता बघा असं करते मी पटापट चपात्या. एवढं म्हणजे फास्ट रनिंग नाही आहे, कारण आपण कसं पहिली लाटेपर भाजेपर्यंत दुसरी भाजावीच लागते, ती लाटायला थोडा वेळ जातो आहे. मग असं घडी मारून लाटायचं म्हटल्यावर आणि आपल्याला कशी घडी मारायची सवयच असते चपातीला. मग अशा गवळ्या गवळ्या भाजून घेतल्या सर्व चपात्या आणि तवा चहा पण तिकडं ठेवलेला, तर सर्वांना चहा हवा होता तर चहा ठेवला. आणि कसं होतं आहे, सकाळची जरा धावपळ असल्यामुळं आपलं माझं दम लागल्यासारखं काम पटापट हो करावं लागतं, त्याच्यामुळे दम लागल्यासारखं होतं आहे. कसं होतं आहे, वाढत्या वयामध्ये करून करून काम कंटाळा येतो, जरा थोडंसं फेस पाहिजे असतो, इकडं तिकडं जावं असं वाटतंय, पण नाही जायला भेटत. आता मुलं मोठी झाली, पहिली मुलं छोटी होती तेव्हा कसं राहायला भेटत होतं आणि आजीही चांगली होती तेव्हा आजी थोडंसं आपलं स्वतः स्वतःला ॲडजस्ट करत होती, पण आता नाही, आता जरा पण ॲडजस्ट करत नाही आहे स्वतःला. तर तिला सोडून जाणं अशक्यच आहे आणि घेऊन जाणं पण अशक्य नाही आहे. तर आता झाल्या माझ्या चपात्या लाटून, ही ला आजच्या दोन तीन राहिलेल्या आहेत त्या लाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. औषधाचा खूपच चांगला फरक पडतो आहे, खूप मस्त इफेक्टिव्ह औषध आहे. काही व्यायाम जरी कमी केलं तरी चालेल. आणि अनुशापोटी घ्यायचं आहे ते बघाच, पुढे मी सांगते.
स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही वजन कमी कमी करण्यासाठी मी औषध हर्बलमध्ये मी माझ्या नवऱ्याने मागवलेलं आहे, ते तुम्हाला मी शेअर करणार आहे. खूप सारा गुण आलेला आहे, पाच ते दहा किलो वजन कमी झालेलं आहे. तर तुम्हीही मागवू शकता. जर तुम्हाला लिंक हवी असेल, ऑनलाईनच मागवलेलं आहे, हर्बलमध्ये आहे, काही साईड इफेक्ट्स नाही आहे. खूप पोट वगैरे असेल किंवा वजन असेल तरीही यांनी कमी होतं आहे, ते मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. तर बघू शकता, असं मिक्सरमध्ये ग्राइंडरमध्ये दीड ग्लास पाण्यामध्ये हे औषध घ्यायचं आहे सकाळ सकाळ अनुशापोटी. तर बघा, ह्याच्यातले तीन चमचे घ्यायचे आहेत पाण्यामध्ये आणि ह्याच्यातले दोन दोन घ्यायचे आहेत आणि ह्याच्यातले एक चमचा घेऊन सर्व मिक्सरला ग्राइंड करून ते पाणी अनुशापोटी प्यायचं आहे. आणि खूप सारा फरक जाणवतो यांनी. एकदम मस्त हे प्रोटीन आहे, हर्बलमध्ये आहे, काही साईड इफेक्ट्स नाही, तुम्ही मागू शकता. खूप सारा माझंही वजन कमी झालेलं आहे, मीही औषध ते खात आहे, खूप चांगलं आहे. तुम्हाला हवं असेल तर जरूर लिंकमध्ये कमेंट्समध्ये सांगा.
ज्यांचं पोट मोठं असेल किंवा वजन जास्त असेल त्यांना आता टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त हे औषध खाऊन पोटाचं माप घेत राहायचं आहे, पोट किती कमी होतं आहे आणि हलकं किती वाटतंय. याबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, thanks for watching.